देशमुख मृत्यूशय्येवर पडले होते, बेशुद्ध अवस्थेमध्ये होते, पाणी पाणी मागत होते, त्यावेळेस ह्या गुन्हेगारांनी त्यांच्या तोंडावरती लघुशंका केली. एकीकडं गुन्हेगारांचं समर्थन करताना गुन्हेगारांची मानसिकता तपासून बघा, अशा प्रकारचं वक्तव्य करून गुन्हेगारांचं समर्थन करणाऱ्या अवलादी जर इथं जन्माला येत असतील तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही. आपल्या बापाला इतक्या निर्घृणपणे मारलं हे जर वैभवीला समजलं तर तिची मानसिकता काय असेल याचा विचार करा. कृपया हात जोडून विनंती करतो, आपण टाकलेले फोटो कृपया डिलीट करा. मी मावळताना सूर्य पाहिला होता, मी मावळताना चंद्र पाहिला होता, पण त्या दिवशी घडलं विपरीत. क्षितिजाखाली मावळताना मी माझा देशच पाहिला होता, क्षितिजाखाली मावळताना मी माझा देशच पाहिला होता. तुमच्या संवेदना जाग्या आहेत, तुमच्यात माणुसकी शिल्लक आहे, तुम्ही माणूस आहात की जनावर, असे अनेक प्रश्न कालचे फोटो पाहिल्यावर आपल्या सगळ्यांना निश्चितच पडला असेल. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या ज्या निर्घृणपणे झाली त्या निर्घृणपणेचा कळस कालच्या फोटोच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून जनसामान्यांसमोर आलेला आहे आणि जनसामान्यांचं काळीज मात्र फाटलंय, तुटलंय आणि माणुसकीच्या चिंधड्या चिंधड्या झालेल्या आहेत. मित्रांनो, स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या होऊन कित्येक दिवस उलटले आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे, परंतु दुर्दैवानं संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे, परंतु दुर्दैवानं संतोष देशमुख यांच्या हत्येचं समर्थन करणाऱ्या अवलादी जर या महाराष्ट्रात जन्माला येत असतील तर याच्या इतकं दुर्दैव दुसरं तिसरं नाही. काल सीआयडीनं एक चार्जशीट दाखल केलं होतं. त्या चार्जशीटमध्ये जे फोटो बघितले गेले, जे फोटो प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या समोर ते आले, त्या फोटो बघितल्यावर डोळ्यातून अश्रूच्या धारा आणि काळीज फाटल्याशिवाय राहणार नाही. एनडीटीव्हीच्या रिपोर्टर ज्यावेळेस हे फोटो दाखवत होत्या त्यावेळेस त्या ताईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि तिला हुंदका आवरता आला नाही. मित्रांनो, संतोष देशमुख मृत्यूशय्येवर पडले होते, बेशुद्ध अवस्थेमध्ये होते, पाणी पाणी मागत होते, त्यावेळेस ह्या गुन्हेगारांनी त्यांच्या तोंडावरती लघुशंका केली. याच्या इतकं दुर्दैव दुसरं कोणतंच नाही. या महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्राची संस्कृती, साधू संतांची संस्कृती आहे. गाढवाला तहान लागली तरी गंगेचं पाणी गाढवाच्या तोंडात ओतणारी आपली संस्कृती आज विकृती बनत चालली आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकीकडं गुन्हेगारांचं समर्थन करताना गुन्हेगारांची मानसिकता तपासून बघा, अशा प्रकारचं वक्तव्य करून गुन्हेगारांचं समर्थन करणाऱ्या अवलादी जर इथं जन्माला येत असतील तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही. संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे निर्घृणपणे हत्या केली त्या हत्येमध्ये गुन्हेगारांची जेव्हा आम्ही तोंड पाहतो तेव्हा गुन्हेगार खदाखदा हसतात.
एकीकडं एक माणूस जीवन मरणाच्या लढाईमध्ये मरण यातना भोगतोय आणि ह्या मरण यातना भोगत असताना तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडामध्ये लघवी करणाऱ्या अवलादींना या महाराष्ट्रामध्ये भर चौकात आणून फासावरती लटकलं पाहिजे. कारण अशा प्रकारच्या जर अवलादी इथं जन्माला येत असतील तर मला असं वाटतं की ह्यांना योग्य वेळी योग्य ठिकाणी ठेचलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आज या गुन्हेगारांचं समर्थन कुणीच करू शकत नाही. एवढंच काय, यामध्ये जातीपातीचा विषय नाहीच. मला असं वाटतं की गुन्हेगारांना कोणतीही जात नसते, गुन्हेगार गुन्हेगार असतो. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीशिवाय गत्यंतर नाही, त्यांना भर चौकात आणून फासावर लटकवा. काल जे फोटो प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनसामान्यांसमोर ते आले, माझे हात जोडून सगळ्या बांधवांना विनंती आहे, कृपया आपण जर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून फेसबुक सोशल मीडियावरती ते फोटो टाकले असतील तर कृपया विनंती करतोय ते फोटो कृपया डिलीट करा. कारण तेच फोटो जर संतोष अण्णा देशमुखांच्या मुलीनं अर्थात वैभवीनं जर बघितले तर वैभवीची अवस्था काय होईल, वैभवीची अवस्था काय होईल, शब्द देखील फुटत नाहीत. मित्रांनो, आज आपल्या बापाला इतक्या निर्घुणपणे मारलं हे जर वैभवीला समजलं तर तिची मानसिकता काय असेल याचा विचार करा. कृपया हात जोडून विनंती करतो, आपण टाकलेले फोटो कृपया डिलीट करा. आणि माझी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना विनंती आहे की कृपया लवकरात लवकर संतोष देशमुख यांच्या हत्येमागे असणारे सगळे मास्टर माइंड, सगळे गुन्हेगार यांना शिक्षा झाली पाहिजे. ह्यामध्ये जातीचा, पातीचा आणि राजकारणाचा कोणताही विषय नाही. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याकडं मानवतेच्या दृष्टिकोनातून बघता त्यांचा जो खून झालेला आहे, हे खून करणारे जे हैवान आहेत, ही जे जनावर आहेत, खरं तर यांना हैवान आणि जनावर म्हणणं हा देखील हैवानांचा आणि जनावरांचा अपमान असेल. कारण हे पाशवी कृत्य करणारे हे नक्कीच त्यांच्या काळजात त्यांच्या जीव नसेल, त्यांच्या काळजामध्ये संवेदना शिल्लक नसतील. अशी ही संवेदनाहीन माणसं आज गुन्हेगाराच्या स्वरूपामध्ये तुमच्या आमच्या समोर आहे. त्यांना योग्य वेळी योग्य ठिकाणी ठेचलं पाहिजे. याचं समर्थन कुणीही करता कामा नये. एवढंच बोलतो. धन्यवाद.